City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रति माननीय विभागीय नियंत्रण साहेब रा प बुलढाणा मार्फत माननीय आगार व्यवस्थापक रा प खामगाव. विषय खामगाव जिल्हा बुलढाणा येथील बसस्थानकांच्या प्रवेशद्वाराला साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नामकरण करण्यात यावे व खामगाव बसस्थानकमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा फोटो लावण्याबाबत. महोदय, वरील विषयाच्या अनुषंगाने मी निवेदन सादर करतो की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा खामगाव शहरमध्ये एकही पुतळा नाही, तसेच चौकाचे नामकरण सुद्धा नाही. देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली तरी खामगावला खामगाव जिल्हा बुलढाणा येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व नामकरण झालेले नाही. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची मानवीय अधिकारिता मोठे योगदान असून खामगाव शहरातील बसस्थानकांच्या प्रवेशद्वाराला साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे असे नामकरण करण्यात यावे व खामगाव बसस्थानकामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे या महापुरुषांचे फोटो लावण्यात यावे. यातून आजच्या नवीन पिढीला प्रेरणा मिळेल अशी मागणी लहुजी विद्रोही सेनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय लहुजी रुपेश भाऊ वावच अवचार व खामगाव शहर व परिसरातील सर्व मातंग समाज करीत आहे. ही मागणी पूर्ण करण्याकरिता निवेदन सादर. उपस्थित सागर अवसरमोल, सचिन अवचार, सखाराम बोरकर, सुमित हेलोडे, सुमित नाटेकर हे उपस्थित होते.